ताई, तू काहीही म्हण, मला त्याच मुलीशी लग्न करायचं.
जरा हळू बोल, हॉटेलमध्ये आपण. तुला काय त्या मुलीशी लग्न करायचंय मला हेच समजत नाहीये.
बरं.
काय वाढून ठेवलंय त्या मुलीमध्ये एवढं तुला कळतच नाहीये.
अगं पण तुमचा प्रॉब्लेम काय आहे नक्की? माझ्या मनाचा विचार करा ना.
अरे बाबा, मी लव्ह मॅरेज केलेलं आहे, बघतोयस ना माझी अवस्था.
हो, त्याच्यात आणि तिच्यामध्ये बराच फरक आहे.
अरे फरक असेल पण लव्ह मॅरेज आहे की नाही?
हो बरोबर आहे. अगं पण त्याला तुमचा विरोधच काय?
मी केलंय ना म्हणून तुला सांगते.
अच्छा, म्हणजे तुमचा लव्ह मॅरेजशी विरोध आहे, त्या मुलीशी नाही.
अरे पण तू तिला सांभाळ, तू आई वडिलांना सांभाळणार आहेस का? ती मुलगी किती मॉडर्न आहे ह्याचा तरी विचार कर.
A.
दादा, कशाला बोलवलंयस मला इथे?
चिडतेस का? हळू बोल. आपण कुठं बसलो याचं भान आहे का तुला?
हो, बोल ना.
काय चाललंय तुझं?
काय नाही, आपली मस्त माझं लाईफ.
मस्त. अगं काय करतेस तू? तुला मी काय सांगितलंय दादाला?
काय सांगितलं?
काय सांगितलं तुला माहीत नाही?
मला नाही माहिती.
B.
तुला
अगं, आज तरी माझ्या बड्डेला येशील ना? अगं हो, तू काळजी करू नको. माहितीये मला, आठवतंय मी तुझ्या दहा महिने बड्डेला आली नव्हती. जर तू आली नाहीस ना मग बघच. अगं हो, तू नक्की येणार आहेस ना? प्रॉमिस? प्रॉमिस, पक्का.
A.
तुला मी सांगितलं होतं एम पी एस सीचे क्लास जॉईन कर म्हणून, तू का नाही केलंस?
दादा, आपल्या ह्याच्यावरती डिस्कशन झालंय. मला म्युझिकमध्ये इंटरेस्ट आहे. हे सगळं M P S C, U P S C वगैरे मला काय नाही जमणार.
अगं तू बघतेस ना आज मी कुठल्या पोस्टला आहे, लाईफस्टाईल काय आहे माझी, काय ठेवलं त्या म्युझिक ह्याच्यामध्ये?
म्युझिक पॅशन असतं दादा.
पॅशन एकीकडे, आयुष्य एकीकडे.
C.
हे बघ ताई, मी काही बेरोजगार वगैरे नाही.
तू येणार नाहीस ना?
अरे तू बेरोजगार नाहीयेस. मी तुला आता शेवटचं सांगते, मला वाद नकोय. हे बघ, तुला आईवडला, ती मुलगी आईवडिलांना सांभाळणार आहे का आपल्या?
तर सांभाळेल ना, बघू ना तेव्हाच तेव्हा.
तेव्हाच तेव्हा बघू म्हणजे आई वडील काय रस्त्यावर पडलेत का?
रस्त्यावर पडायला काय झालं? हे बघ, आजकाल अरेंज मॅरेजमध्ये सुद्धा डिवोर्स केसेस झालेले आहेत.
अरे डिवोर्स पर्यंत कुठे गेलास तू? माझा डिवोर्स होतोय, मी बघतेय ना, मी भोगतेय काय भोगायचंय ते. तू आई वडिलांना सांभाळणार आहेस का नाही मला सांग.
हे बघ, जे तुझ्या आयुष्यात होईल ते माझ्या आयुष्यात होईलच असं नाहीये.
अरे पण प्रश्न तुझ्या आयुष्याचा नाहीये इथे किंवा माझ्या आयुष्याचा नाहीये, आई वडिलांचा आहे. ती खूप मॉडर्न आहे बाबा, तिचे विचार मला नाही पटत.
तर बदलेल ती, एवढं काय.
नाही नाही, तिचे विचार मला नाही पटत.
आणि ती समजूतदार आहे.
B.
नाही येऊ शकत अगं, कारण मला गावाला जायचंय आणि तीन फक्त चारच दिवस राहायचे. मी काय दहा महिने नाही राहणार. अगं पण तुझा बर्थडे काय येत नाही? अगं तू आलीच नव्हती माझ्या मागच्या महिन्यात पण. यायचंय, प्रॉमिस. अगं नाही जमणार मला. अगं तुझा आत्ताचा बर्थडे काय परवा तेरवा तेरवाच बर्थडे तुझा. अगं आज बर्थडे झाला, आज नववा नऊ मार्च आहे. हा आज Birthday झाला.
A.
शलाका, तुला मी सांगतोय, तुला स्पर्धा परीक्षेची तयारी करावीच लागेल.
आता मी तुला किती वेळा सांगितलंय, मला हे सगळं नको ऐकवत जाऊस तू.
मी नाही तुझं ऐकणार, तुला करावंच लागेल म्हणजे करावं लागेल.
का नाही तुला समजत आहे?
C.
मी आता उठून चालले.
हे बघ ताई, तू बस बस, माझं ऐकून घे. हे बघ, ती मॉडर्न आहे मान्य.
हं.
जर समजा ती मॉडर्नच असती, विचार तिचे खूप वेगळे असते, तर आमचं प्रेमच झालं नसतं. इथपर्यंत अ, गोष्टी गेल्याच नसत्या.
पण ती तुझ्यापर्यंत ठीक आहे. तुला काय, तिला काय जाते तुला एकट्याला सांभाळायला? ती आपल्या, हे बघ, बाबांना हार्टचा प्रॉब्लेम आहे आणि आईला शुगर आहे.
अगं अगं माझ्या आयुष्याचा विचार कर.
मी नाही हं हे सगळं सहन करणार.
सारे काही आई बाबा आई बाबा लावलेस.
B.
त्यांच्याशिवाय.
अगं नाही येऊ शकत मी. अगं हे बघ, आज माझा बर्थडे, आज नऊ मार्च आहे ना, सांगते ना तिला. अगं मला आता लवकर निघायला लागेल, कारण आपण मम्मी पप्पांना सोडून आलोय घरी. त्यांना माहित नाहीये, आपण त्यांना खोटे सांगून आलोय की शाळेत जातोय, कारण शाळेला सुट्टी नाहीये.
A.
अगं
बस झालं दादा, मी चालले.
हे बघ शलाका, बस तू इथे. आपण कुठे आहे, कुठे आलोय, काय आलोय भान आहे तुला?
तू पण बस.
तू ऐक माझं, तुझ्या भल्यासाठी बोलतोय मी.
नाही दादा, मला नाही त्यामध्ये इंटरेस्ट.
का नाही पण तू बघतीस ना मी आज कुठल्या पोस्टवर गेलोय, काय गेलोय.
मी ते ऑफिसमध्ये चार खे ह्याच्या आतमध्ये बसून नाही मला शक्य ते करणं.
तू प्रयत्न तर कर, एकदा स्पर्धा परीक्षा देऊन तर बघ तू.
मग ह्याच्यामध्ये करते ना. पण ह्याच्यामध्ये सुद्धा प्रयत्न आहे, ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सक्सेस मिळू शकतो.
मिळू शकतो, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये लाईफ आहे का तुझी?
लाईफ आपल्या आपणच.
एका एका वयापर्यंतच तू त्याच्यामध्ये आयुष्य करिअर करू शकतेस.
असं काही नाहीये दादा.
हे बघ शलाका, तुला मी जे सांगतोय ते ऐकावंच लागेल.
C.
हे काय, हे काय, तो वेटर काय घेऊन गेला हे? Black coffee? मी आता ब्लॅक कॉफी पिऊ? तुझी मोठी बहीण काय पिते हेही तू विसरलायस त्या पोरीच्या पायात.
का काय झालं आता?
मी पिते का ब्लॅक कॉफी?
पिऊन बघ आज, एवढं काय त्यात. ताई, हे बघ, तू उगाचच एवढं हे करतेस.
अरे अरे काय तू?
हे बघ, हा निर्णय किमान माझ्या मना मनासारखा होऊ दे.
किमान तुझ्या मनासारखं म्हणजे अजून असे कुठले निर्णय आहेत रे तुझ्यावर आम्ही लादलेले? सांग बरं, लहानपणापासून सगळं तुझ्या मनाप्रमाणे चाललंय.
हे बघ,
एकतरी आईबाबांनी माझी इच्छा विचारून एकतर माझं लग्न सुद्धा तसं केलंय. आईबाबांमुळे माझा डिवोर्स झालाय आणि आता तू आईबाबांनाच रस्त्यावर आणायचं बघतोयस. ती पोरगी ना, अरे ती पोरगी नाही सांभाळणार आपल्या आईबाबांना.
मी कधी म्हणलं रस्त्यावर आणायचं? अगं मी आहे ना, तू आहेस.
मी आहे म्हणजे म्हणजे माझा डिवोर्स झालेलाच आहे आणि आता आईबाबांना पण मी सांभाळू. छान.
अच्छा.
काय पोरीनं त्या भरलंय तुझ्या मनामध्ये, मला हे समजतच नाही.
B.
अगं मला जायला लागेल. प्रॉमिस, ये लवकर. मी नाही येऊ शकत ग, तुला सांगितलं ना आत्ताच मी. ये जा. मी नाहीच, मी येणार नाही म्हणजे नाही.
A.
यायचंय.
आणि जर मी ऐकलं नाही तर?
शलाका, बाबांच्या नंतर तुझ्या सर तुझ्या आयुष्याची जबाबदारी माझ्यावर दिली बाबांनी, त्यामुळे तुला ऐकावंच लागेल.
ऐकावं लागेल म्हणजे आयुष्य.
शलाका,
तू असं कसं करू शकतोस दादा?
बघ शलाका, माझा हात
तू आता जर थांबला नाही ना, मी खरंच इथून जाईन ना.
तुला ऐकावंच लागेल. तुझ्या भल्यासाठी सांगतो मी शलाका.
अरे
C.
हे बघ ताई, मला तुझ्याशी आईबाबांशी वाद घालायचा नाही, तर तुमच्याशी नातंही तोडायचं नाही, पण मला तिला सोडायचं नाही.
अरे आम्ही कुठे म्हणतोय तिला सोडून?
पण माझ्या आयुष्याचा विचार कर ना जरा.
बरं ठीक आहे, तुझं मनासारखं होऊ दे बाबा, पण ती मुलगी तू तिच्याशी बोललास का? एक काम कर, आपल्याला भेटायला तिला बोलव, मी बोलेन तिच्याशी स्वतःहून, मग मी ठरवेन काय करायचं.
आई बघ, ती मुलगी चांगली आहे.
ती येणार आहे का मला भेटायला?
हो, करू ना आपण काहीतरी, येईल ती.
बघ, अजून पण तू ठाम नाहीयेस तिला बोलवायला.
अगं ठाम नसायला काय झालं? रोज भेटतो आम्ही, रोज बोलतो.
पण ती आमच्याशी बोलायला तयार आहे का?
हो, तुम्ही माणसंच आहात ना.
आता हे तिला कळलं पाहिजे. तू मोठा सांगतोयस तिची बाजू घेऊन.
B.
अगं मला नाही जमणार म्हणजे नाही जमणार. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का ग? आत्ताच्या आत्ता कपडे बदलून ये. नाही म्हणजे नाही, मी आता तुझ्यासोबत नाही येऊ शकत. जा पटकन, कपडे बदलून ये.
कपडे बदलून या.
A.
दादा, तू पहिल्यांदा माझ्यावरती हात हात उगारलायस.
शलाका, हे बघ, ठीक आहे, आपण एक काम करू. तुला मी एक वर्षाचा तुला मी वेळ देईन शलाका. त्या पिरियडमध्ये जर तू नाही करून दाखवलंस म्युझिकमध्ये काय, तर मात्र तुला माझं ऐकावं लागेल. आहे मान्य? आहे का मान्य?
ठीक आहे.
सी.
काय ठरवलंयस तू आता?
हे बघताय हे बघताय, मी मला सध्या तरी मी जे करतोय ते योग्य आहे असंच वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय ते तुम्ही ठरवा, पण माझा निर्णय मी इतक्यात बदलणार नाही.
हे बघ ऐक, आमच्या सगळ्यांचा तू लाडका आहेस की नाही? हे बघ, ऐक ना ऐक ना ऐक ना, तू आमच्या सगळ्यांचा लाडका, मी मोठी बहीण आहे तुझी, थोडं माझं तरी.
हे बघ, हे असं करून तू इमोशनली ब्लॅकमेल करतात तू आणि ते आई बाबा.
झालं आता ह्याला तू, हे सगळं तिची भाषा आहे बरं का. I will, मी तुला सांगते, मला नाही हे पटत. ही सगळी तिची भाषा आहे, सगळी शिकवण तिची आहे. तू असं अजिबात नव्हतास.
आणि ऐकून ती मॉडर्न विचारांची आहे आहे फक्त आणि प्रॅक्टिकल आहे.
अरे पण ती नाही आपल्या घरात सूट होणार, असं काय करतोयस तू?
ए.
पण दादा, एक वर्ष खूपच कमी आहे, किमान तीन वर्ष तरी दे मला.
नाही शलाका, तुला मी एक वर्ष देणार, नाहीतर तू एक वर्ष मला इकडं दे.
नाही, दोन वर्ष तरी.
नाही नाही, अजिबात नाही.
Okay, stop. चलो, आता मला तुमच्या ह्याच्याबद्दल सांगायचं आहे. काय रोल होता, काय झालं, काय वाटलं आणि कसं काय काय फील होतं, तुम्ही बोला.
नमस्कार, माझं नाव रेणुका विक्रम घाडगे. मी आणि स्वप्नील आज बहीण भाऊ झालेलो.
स्वप्नील.
मी त्याची मोठी बहीण होते आणि माझं लव्ह मॅरेज होऊन डिवोर्स झालेला आहे आणि आता आईवडिलांची जबाबदारी आणि हे सगळ्या गोष्टी आहेत आणि ह्यालाही आता लव्ह मॅरेजच करायचं आहे. तर ती मुलगी खूप मॉडर्न विचाराची आहे आणि त्याला ती आमच्या घरामध्ये पटवून घेणार नाही हे मी त्याला कन्व्हिन्स करते. तर असा आमचा संवाद होता.
ओके. ओके.
आणि मी मोठ्या बहिणीला असं कन्व्हिन कन्व्हिन्स करतोय की मला तिच्याशीच लग्न करायचं.
नाही, ॲक्च्युली हे सगळं कळलेलं आहे, पण यामध्ये हे करताना, हे इम्प्रोवाइज करताना तुम्हाला अडचणी कुठल्या जाणवल्या?
अडचणी म्हणजे इम्प्रोवाइज अजून किती करायला पाहिजे किंवा तोच तोचपणा आपल्यात येऊ शकतोय
हं.
हं.
हे टाळायचं होतं.
तुम्हाला काय वाटतं?
तेच आम्हाला फक्त टाळायचं होतं की कुठल्या व्हेरिएशन्स किती घेता येतील आम्हाला.
रिप हां, रिपिटेशन्स नको.
हां, रिपिटेशन्स नको म्हणून.
मग ते करता आलं का?
हां, प्रयत्न आम्ही केला नक्कीच आणि स्वप्नीलने साथ दिली.
बरं. बरं, त्या मुलीचं नाव क- काय होतं?
त्या मुलीचं नाव होतं,
काल्पनिक होतं असं नाव मला ठीक.
हां, पण त्या नावाबद्दल नाव उल्लेख का व्हायला पाहिजे होता ना तिचा.
ओके.
अच्छा.
तो.
मी आम्ही मैत्रीण होतो.
असं हिचा नववा बर्थडे होता आणि मी आलीच का नाही असं.
कारण तिला गावाला जायचं होतं आणि मला जरा माझा बड्डे होता म्हणून मी तिला बोलवलेलं.
बरं, काय अडचण आली तुम्हाला करताना?
म्हणजे असं
improvisation करताना काय अडचण आली?
म्हणजे पुढं काय काय करायचं, ते काय काय बोलायचं काहीच लक्षात येत नव्हतं.
म्हणजे
बरं, मध्ये भांडण होणार होतं ना तुमचं दोघींचं?
वेगवेगळं करून
मध्ये असं ते भांडणं होणार होती, ह्याच्यावर ह्याच्यावर हात उचलणार होती आणि ही हिनं ही जाणार.
पण असं हॉटेलमध्ये भांडण होऊ शकतं का? तुम्ही कुठं बसला होता? कॅफेत.
हो.
मग कॅफेत असं भांडण होऊ शकतं?
मग असं भांडण झालं तर काय होईल?
पण आमचं म्हणणं होतं की फक्त आम्ही बड्डेचं वेगळं करायला पाहिजे होतं, पण बड्डेचंच करायला.
ओके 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 ठीक आहे. चला, तुम्हाला काय वाटलं?
आम्ही मी हिचा मोठा भाऊ झालो आणि माझी बारकी बहीण, जिला कलेत कलेची आवड होती, तिला तिचा म्युझिक क्षेत्रामध्ये करिअर करायचं होतं आणि हां.
नाही नाही, सिच्युएशन तर लक्षात येते, सीन बघितल्यानंतर कळत आहे, पण तुम्हाला जाणवलेल्या अडचणी, त्रुटी आणि तुम्हाला जाणवत असलेल्या गोष्टी तुम्ही करत असताना, इम्प्रोवाइज करत असताना, इम्प्रोवाइज.
त्रुटी अं, आता आम्ही
पुढं हे काय बोलतील ते लक्षात येत नव्हतं.
लक्षात येत नव्हतं नक्की. आम्ही न- म्हणजे आम्ही ठरलो नव्हतं, फक्त आम्ही फक्त विषय घेतला होता की ही माझी बारकी बहीण आणि मी मोठा भाऊ. पण अं, शब्द तयार करताना जरा अडचणी निर्माण होते की बाबा नक्की आम्ही काय बोलणार आहे.
मग दुसरं, हां, यामध्ये आणखीन एक विचारायचं आहे तुम्हाला सगळ्या तिघांना पण, की हे जर चालू असताना अं, एकाला फ्रीज व्हायचं होतं, अं, एक सीन चालू असताना दोघांना फ्रीज व्हायचं होतं, तेव्हा काय जाणवलं?
पुढचा विषय आमचा काय आहे.
त्या दरम्यान काय विचार झाले?
तेव्हा खूप डोक्यात विचार होते की आता पुढे काय, कुठून सुरुवात करायची. सगळ्यात मोठा मुद्दा हा होता की आपण थांबलोय पण पुढं ते कंटिन्यू आपल्याला करायचं तर ती सुरुवात कुठून करायची.
ओके. बरं, यामध्ये अशा पण आयडिया आल्या का की चला या दोघांचे संवाद ऐकू येत होते तुम्हाला, तेव्हा यांच्यापेक्षा काहीतरी मस्तपैकी आपलं झालं पाहिजे, ही स्पर्धात्मक भावना एक झाली का की या दोघांपेक्षा आपलं काहीतरी वेगळं असलं पाहिजे, हटके असलं पाहिजे, त्यासाठी काहीतरी वेगळं करण्याची तयारी दाखवली का?
हो हो, नक्कीच. नक्कीच. नक्कीच झालं.
मग काय काय झालं त्यामध्ये, बदल काय काय केले?
बदल केले म्हणजे त्यांचं जे बोलणं होतं ते ऐक कानावर ऐकू येत होतं, तसे ह्यांनी थोडंसं डोक्यात विचार चालू झाले.
हां, डिस्टर्ब होत होता. ओके.
अ, आणि मग त्याच्यानुसार आम्ही थोडे बदल करायचा प्रयत्न.
प्लॅनमध्ये बदल होत होते. ओके, ठीक आहे, चलो बेस्ट. तिघांनी पण चांगलं परफॉर्म केलं.